एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. मविआनं वंचितचा अपमान केल्याचा आरोप वंचितचे उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकरांनी केलेला होता. यावर मविआच्या बैठकीमध्ये वंचितच्या नेत्यांचा अपमान झाला नसल्याचं sanjayraut यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसंच वंचितचे नेते आमच्या सोबत जेवायलाही होते अशी माहिती राऊतांनी दिलेली आहे.
ते आजच्या बैठकीमध्ये जेव्हा ते इथे आले हॉटेलमध्ये बैठकीच्या ठिकाणी, तेव्हापासून ते आमच्याबरोबरच चर्चेला बसले होते. त्यांनी आमच्या सगळ्यांबरोबर जेवण केलेलं आहे दुपारचं, म्हणजे व्यवस्थित बसलो आपलं वाटल्यास आपण पाहू शकता. आणि चांगल्या प्रकारे चर्चा झाली. त्यांना जे पत्र हवं होतं महाविकास आघाडी समाविष्ट करण्यासंदर्भात तेही आम्ही आज त्यांना दिलेलं आहे. आणि 2 तारखेच्या बैठकीला स्वतः माननीय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहे.
आणखीन एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. ठाकरे गटाच्या याचिकेवरची सुप्रीम कोर्टातली सुनावणी ही महिनाभर लांबणीवर गेलेली आहे. निवडणूक आयोगानं शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाणाबाबत दिलेल्या निर्णयाबाबत ठाकरे गटानं याचिका दाखल केलेली होती. ही सुनावणी आता 1 मार्चला होण्याची शक्यता आहे. आपण बघतोय की ठाकरे गटानं जी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती की पक्ष आणि चिन्हाबाबत ही याचिका होती, त्याबाबतची सुनावणी ही आता 1 महिना पुढे ढकलण्यात आलेली आहे.